नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तीन जुलै सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम हवामान प्रणाली पाहिल्यात मान्सूनचा आस असल्याचा पट्टा राजस्थान, मध्य प्रदेशच्या आसपासून इकडे बंगालच्या उपसागरापर्यंत विस्तारलेला आहे आणि पावसाचे ढगही त्याच्या आसपासच पाहायला मिळतील. राज्यातही काही ठिकाणी पावसाच्या सरी पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. सकाळची सॅटेलाईट इमेज पाहिली तर घाटाच्या आसपास किंवा दक्षिण कोकण, गोव्याच्या भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. त्यानंतर इतर ठिकाणी ढगाळ हवामान आहे, मात्र विशेष पावसाचे ढग इतर ठिकाणी दिसत नाहीत. आणि त्या चोवीस तासातील अंदाज जर घेतला, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट, सांगली घाटाच्या आसपासचे भाग असेल, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गचे सुद्धा या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस राहील. तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग इतर ठिकाणी मध्यम ते मुसळधार पाऊस होण्याची शक्यता. नागपूर, भंडारा, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूरच्या काही भागांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता. मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक घाट मध्यम ते जोरदार पाऊस तरी होण्याची शक्यता राहील. त्यानंतर जळगाव, जालना, छत्रपती संभाजीनगरचे काही भाग, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूरचे राहिलेले भाग हलका किंवा हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील, मात्र व्याप्ती सार्वत्रिक नसेल. असाच पाऊस धुळे, नंदुरबार, नाशिक पश्चिम, पुणे मध्यापासून पश्चिम, सातारा मध्यापासून पश्चिम, कोल्हापूर पश्चिम भागात राहील. हलका मध्यम किंवा अहिल्यानगरच्या पश्चिमेकडील भागांमध्ये असाच हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. मात्र राहिलेल्या इतर ठिकाणी अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली पूर्व भाग, धाराशिव, लातूरचे विश राहिलेले भाग, बीड पश्चिम, छत्रपती संभाजीनगर, धुळ्याचे काही भाग विशेष पावसाचा अंदाज या ठिकाणी दिसत नाही. झाला तर अगदी किरकोळ एक दुसऱ्या ठिकाणी पाऊस होऊ शकतो. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.